आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठान पालघरच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठान पालघर यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि नव्याने शासकीय सेवेत रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळा नुकताच कासा येथील आचार्य भिसे हायस्कूलमध्ये उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याची सुरुवात क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जयपाल मुंडा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वातंत्र्य सैनिक रेवजीभाई चौधरी आणि क्रांतीवीर देवाजी राऊत यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप साठे होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हरिश्चंद्र भोये, आदिवासी समाजातील पहिले IAS अधिकारी डॉक्टर अजय डोके, माजी आमदार सुनील भुसारा, ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण टोपले, डॉक्टर भरतकुमार महाले, डॉक्टर प्रवीण भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यदुनाथ भोये यांनी प्रास्ताविकमध्ये आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठानच्या कार्याचा आढावा घेत समाज प्रबोधनाची गरज अधोरेखित केली. यानंतर डॉक्टर, प्राध्यापक, गटविकास अधिकारी आदी यशस्वी कोकणा समाज बांधवांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. 10वी, 12वी, नीट, JEE, IIM परीक्षातील गुणवंत विद्यार्थी आणि 2023 ते 2025 या काळात शासकीय सेवेत रुजू झालेल्या कोकणा समाजातील अधिकारी व सेवकांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. विशेष सत्कार लाभला तो डॉक्टर अजय डोके आणि त्यांच्या पालकांचा, ज्यांनी कोकणा समाजासाठी एक आदर्श उभा केला. तसेच जव्हारसारख्या आदिवासी दुर्गम अशा दाभलोन गावातील कृष्णा गिबल यांनी नीट परीक्षेत 415 गुण मिळवून MBBSला प्रवेश मिळाला. याबद्दल त्यांचंही आमदारांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. आमदार हरिश्चंद्र भोये यांनी लवकरच आपल्या गावात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याची घोषणा केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काशीनाथ भुसारे आणि किशोर डोके सर यांनी केले, तर उत्कृष्ट संयोजन आदिवासी कोकणा जमात प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी केले. हा सोहळा कोकणा समाजाच्या प्रगतीचा नवा टप्पा ठरला आणि त्यातून अनेकांना प्रेरणा मिळाली.
आहे आणि एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण तयार करायचं आहे. सर्वांना जोहार. जोहार. जय आदिवासी कोकणा. आदिवासी समाजासाठी जल, जंगल, जमीन व आदिवासी संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी आदिवासी समाजाला उलगुलानचा मंत्र देणारे धरती आबा बिरसा मुंडा, त्यानंतर संविधान निर्माण केले आणि त्या संविधानावरती आज आपली भारतीय व्यवस्था सुव्यवस्थित सुरू आहे, असे संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, MPSCची सगळी टीम, अमित भोये आणि या ठिकाणी आज ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहोत ते म्हणजे इयत्ता 10वी आणि 12वीचे टॉप 30 यशवंत विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी आणि सन 2023 ते 25 या कालावधीमध्ये शासकीय सेवेमध्ये निवड झालेले आणि त्या ठिकाणी रुजू झालेले सर्व कर्मचारी आणि अधिकारी. मित्रांनो, या ठिकाणी माझ्याकडे प्रास्ताविक दिलंय, म्हणजे मी आपल्या प्रतिष्ठानचं या ठिकाणी कार्य अहवाल थोडक्यात त्यांचे उपक्रम या ठिकाणी मांडायला आलेलो आहे. प्रथम हा जो उपक्रम आहे तो यशवंत गुणवंत विद्यार्थी आणि जे नोकरीमध्ये रुजू झालेले आहेत त्यांचा सत्कार समारंभ हा का करावा? कारण इतिहास एक साक्षी आहे की ज्या राज्याकडे गुणवंत लोकांचं प्रमाण जास्त असायचं किंवा ज्या देशामध्ये गुणवंतांचं प्रमाण जास्त असेल किंवा ज्या भागामध्ये गुणवंत लोक जास्त निर्माण होत असतील तर तो समाज. ऑनलाईन विवाह नोंदणी हे ॲप सुरू केलेलं आहे. त्याचं जे काम आहे ते शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे. ते या महिनाभरात मला वाटतं पूर्ण होईल आणि तोही लवकरच त्याचं ओपनिंग होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सगळं जीवन जगत असतो, सगळं काही सुरळीत चाललेलं असतं, परंतु खरोखर आपल्याला ज्या आदिवासींसाठी संरक्षणात्मक संविधानाने जे कायदे केलेले आहेत ते माहीत आहेत का? म्हणजे आपल्याला काय संरक्षण दिलेलं आहे ते माहीत आहे का? नाही. बऱ्याच यांना मला वाटतं एक 5% लोक सोडली तर 95% लोक आपलं जीवन फक्त
परंतु सर्व सामान्य माणूस सुद्धा या ठिकाणी जगला पाहिजे, तो पायावर उभा राहिला पाहिजे, त्यांचं कुटुंब सुद्धा चाललं पाहिजे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि आज या सगळ्या याच्यामध्ये एक या ठिकाणी मी माझ्या मनातली कल्पना सांगायचा प्रयत्न करतो. मला जन्म देहरे गावामध्ये दिला, माझं शिक्षण पूर्ण झालं. मी एक आश्रमशाळेमध्ये त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी घडवले. मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे खूप प्रयत्न केला, त्याला त्याची प्रचिती माझ्या निवडणुकीमध्ये आली, दिसली. मलाही माहीत होतं एवढे माझे विद्यार्थी असतील, ज्यांना मी ओळखत होतो, ते सुद्धा माझ्या घरी आले.
आणि म्हणून माझी एक या देहरे गावामध्ये साधारणतः डोके साहेबांची आई सुद्धा देहऱ्याची, बरोबर ना? देहऱ्याचाच रक्त आहे. देहरे गावामध्ये 6 अधिकारी MPSC झाले. स्वामी सुद्धा देहऱ्याचाच आहे, त्याचा भाऊ सुद्धा देहऱ्याचा आहे, कडव्याच्या माळीचा आपला भोये, काय त्याचे नाव?
ज्येष्ठ माणसं आहेत, त्या काही माणसांचे मी नाव घेतो. त्यामध्ये आदरणीय चौधरी साहेब आहेत, ॲडिशनल SP साहेब माजी, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अनेक वर्ष ते डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक आपल्या तरुणांना त्यांनी जे साथ दिली, उद्योजक म्हणून उभे केले, असे जगनजी चौधरी साहेब आहेत, युवराज सर आहेत आणि या ठिकाणी बोरसे साहेब आहेत. आमच्या शिक्षिका, आम्ही त्यांना हसत हसत म्हणतो की लता मंगेशकरचा आवाज असलेल्या आमच्या बाई सरस्वती भोये मॅडम, त्याचप्रमाणे रांगे साहेब, अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. विशेषतः या ठिकाणी BDO Sanjay Bhoye, त्याचप्रमाणे अनेक अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे वयोवृद्ध मंडळी आणि उपस्थित सर्व जे गुणवान आहेत यांचा काहीतरी.
समजून घेणं, दुसरं म्हणजे मेमराईज करणं, म्हणजे जे वाचलंय ते लक्षात ठेवणं, आणि तिसरं म्हणजे प्रॅक्टिस करणं. तर समजून घेणं म्हणजे वाचता वाचता तर लगेच समजून जातं, भरपूर गोष्टी समजतात आणि कधी कधी चांगले शिक्षक असले तर तेही समजून देतात, क्लासेस आहेत ते समजायला लगेच समजून जातं. पण भरपूर मुलांचा असा प्रॉब्लेम असतो की एकदा समजलेलं असलं ते काही दिवसांनी विसरून जातं, आठवण राहत नाही. तर हा 90% किंवा 99% मुलांचा हाच प्रॉब्लेम असतो. त्याच्यासाठी तुम्हाला मेमराईज करण्यावर खूप लक्ष द्यायचं आहे. जो अभ्यास आहे, जी रिव्हिजन आहे ती मेमराईज करण्यासाठीच आपण द्यायची असते. जेवढी जास्त तुमची रिव्हिजन असेल तेवढं तुमच्या लक्षात राहणार आहे, तेवढं तुम्ही अभ्यासामध्ये तुमच्या पेपरमध्ये तेवढं लक्षात राहणार आहे आणि तेवढे चांगली उत्तरं तुम्ही लिहू शकाल. तर त्यासाठी सरांनी जर सांगितलं की पाठांतर करायचं, लक्षात ठेवण्याचे पाठांतर करायचं, लिहून काढायचं किंवा मग एकदा वाचलेलं परत एकदा आठवून बघायचं, जे आठवलं नाही ते परत पुस्तक उघडून बघायचं, वाचायचं. आणि अशा प्रकारे जर तुम्ही जास्तीत जास्त गोष्टी लक्षात ठेवायचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला पुढे परीक्षेमध्ये त्याची मदत होईलच. आणि तिसरी जी स्टेप आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची. जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल, मग MCQची असेल किंवा मग डिस्क्रिप्टिव्ह उत्तरं लिहायची प्रॅक्टिस असेल. आता MCQचे काय टिप्स घेता येतील, तर भरपूर जी मुलं असतात, हुशार मुलं असतात, त्यांच्याकडून टिप्स घ्या. आपल्याला वाटतं आपल्याला भरपूर गोष्टी माहिती आहेत, पण मग जी हुशार मुलं असतात ते लहान लहान गोष्टीकडे लक्ष देतात. म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील, प्रत्येक जो रिपीट प्रश्न येतो त्याच्यामध्ये अजून चांगले मार्क कसे मिळवतात येतील, असा एकदम खोलवर अभ्यास असतो त्यांचा. तर खोलवरच्या ज्या टिप्स आहेत त्या घ्या त्यांच्याकडून आणि त्या प्रकारची प्रॅक्टिस करा आणि नक्कीच तुम्हाला या प्रकारचा जर प्लॅन तुम्ही कोणत्याही परीक्षेसाठी जरी तुम्ही तयार केला आणि एक्झिक्यूट केला तर नक्कीच तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात किंवा दुसऱ्याच प्रयत्नात तुम्हाला यश मिळू शकतं. तर शेवटी जाता जाता आयोजकांचा मी आभार मानेन.
बोरसाहेब घ्या.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.